ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारच्या तीन कृषी कायद्यांविरोधात संयुक्त शेतकरी आघाडीनं उद्या आठ डिसेंबरला भारत बंदचा इशारा दिला आहे. या भारत बंदला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सक्रिय पाठिंबा देत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी ही माहिती दिली. गेल्या दहा दिवसांपासून पंजाब, हरियाणा तसंच उत्तर प्रदेशातल्या अनेक शेतकऱ्यांनी राजधानी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन छेडलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त असून त्यांना न्याय मिळेपर्यंत आपण त्यांच्यासोबत आहोत, असं थोरात यांनी सांगितलं. शिरोमणी अकाली दलचे उपाध्यक्ष आणि खासदार प्रेमसिंग चांदूर माजरा यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळानं काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. कृषी कायद्यांविरोधात सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट होती आणि मुख्यमंत्री ठाकरे यांनी शेतकरी आंदोलनाला पाठिंब्याचं आश्वासन दिल्याची माहिती या नेत्यांनी यावेळी दिली. कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विमा कंपन्यांकडून केल्या जाणाऱ्या अवाजवी हप्तावाढीला भारतीय विमा नियामक प्राधिकरणानं चाप लावला आहे. यानुसार आता कोणत्याही आरोग्य विमा कंपनीला आपल्या वार्षिक हप्त्यात पाच टक्क्यांपेक्षा अधिक वाढ करता येणार नाही. राज्यात काल सात माफ करा राज्यात काल चार हजार सातशे सत्तावन्न नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या अठरा लाख बावन्न हजार दोनशे सव्वीस इतकी झाली आहे. काल सात हजार चारशे त्र्याऐंशी रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत सतरा लाख तेवीस हजार तीनशे सत्तर रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर त्र्याण्णव पूर्णांक चार दशांश टक्के एवढा झाला आहे. बनावट क्रीडा प्रमाणपत्र प्रकरणी परभणी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातल्या अधिकारी संतोष कंठाळे याला काल नागपूर पोलिसांनी अटक केली. त्याच्या घरून क्रीडा कार्यालयाचं बनावट शिक्के, बनावट क्रीडा प्रमाणपत्र आणि चाळीस बनावट प्रस्ताव पोलिसांनी ताब्यात घेतले. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.